राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. पाठीमागच्या काही दिवसापूर्वी बॉबी देओलची एक सिरीज आलेली, वेब सिरीज आश्रम. त्याचे पार्ट 1, 2, 3 भरपूर आले, परंतु त्यावेळेला आपल्याला माहीत नव्हतं ती आश्रम स्टोरी होती, ती काल्पनिक होती की खरोखर तशी घडली होती. परंतु पुण्यामध्ये, आपल्या पुण्यामध्ये अशा प्रकारची एक आश्रमची स्टोरी बनू शकते किंवा अशा प्रकारची एक वेब सिरीज येऊ शकते, इतका मोठा भयानक घटनाक्रम घडलेला आहे हा सगळा. म्हणजे एकेकाळी पुण्याला आपण शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जायचं, परंतु अलीकडच्या काळामध्ये पुण्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गुंडगिरी वाढले, गुन्हेगारी वाढले आणि आता त्याच्यामध्ये भोंदू बाबांचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये समावेश हा झालेला आहे. अशाच प्रकारचं एक सध्या सोशल मीडियावरती आणि सगळ्या समाज माध्यमांवरती एक विषय फार गंभीर व्हायरल झाला आहे. एका पुण्यातल्या भोंदूबाबाचं बिंग फुटले आणि कशाप्रकारे त्या पुण्यातल्या भोंदूबाबाने आपल्या भक्तांना आपल्या विकृतीसाठी कशाप्रकारे त्यांचा गैरउपयोग केला आहे, कारण गैरफायदा घेतला आहे आणि कशाप्रकारे हा CA झालेला एक विद्यार्थी म्हणा बाबा बनला आणि बाबा बनून त्यानं कशाप्रकारे भक्तांचा गैरफायदा घेतला आणि भक्त देखील किती अडाणी असतात किंवा ते जाणून बुजून समर्पण करतात अशा लोकांना, हे तुम्हाला देखील या सगळ्या घटनेतनं समजून येईल. विषय फार महत्त्वाचा आणि गंभीर आहे. पुण्यातल्या अगदी गर्दीच्या ठिकाणी असणारं एक हक्काचं माहेरघर नावाचं एक मठ. खरं तर स्वामी समर्थांचं नाव घेण्याची माझी अजिबात इच्छा नाही आहे, कारण त्यांच्या नावाने हे मठ सुरू होतं, परंतु स्वामींच्या नावाचा दुरुपयोग केल्यामुळं स्वामी भक्तांकडनं आणि संबंधित संस्थेकडून अशा लोकांवरती त्वरित कारवाई करायला पाहिजे, कारण या माणसाने स्वामी समर्थांच्या नावांचा दुरुपयोग करून भक्तांसोबत गैरव्यवहार केलेला आहे त्यांनी. prasad tamdar हा तरुण, ह्याचं शिक्षण झाले CAचं आणि CAचं शिक्षण झालेलं असताना हा बाबा कसा झाला? बाबा झाल्यानंतर या प्रसादला इतके वाईट नाद होते, म्हणजे हा एकतर मुळात समलिंगी होता, म्हणजे पुरुष याला जास्त आवडायचे, पुरुषांसोबत यांनी शरीर संबंध देखील ठेवलेले, जे भक्त म्हणून याच्याकडे येत होते. बरं, ह्याच्यासाठी तो म्हणजे वेगवेगळे आयडिया लावायचा ह्या सगळ्या गोष्टी करून घेण्यासाठी पुरुषांकडून. महिलांसोबत त्यांनी असं लिहिलेलं त्याच्या मठाच्या बाहेर की हे हक्काचं माहेरघर आहे, म्हणजे इथं येणाऱ्या भक्तांसाठी मी त्यांचा बाप आहे किंवा भाऊ आहे. त्यांना दादा देखील बोलतात, त्या प्रसाद तामदारला दादा बोलतात. त्याचे सोशल मीडियावरती भरपूर व्हिडिओ आहेत, मी जाणून बुजून ते व्हिडिओ या ठिकाणी टाकत नाही, कारण उद्या तुम्ही मला म्हणाल की त्या बाबानं वाईट केलं परंतु त्या भक्तांची काय चूक आहे, ते तर अंधश्रद्धेच्या ह्या सगळ्या विळख्यामध्ये अडकत गेले, त्यामुळे त्यांचा चेहरा ब्लर वगैरे करायचा मला ते काही जमत नाही, त्याच्यामुळे मी ते काही इथं व्हिडिओ टाकत नाही. परंतु हां, तुम्हाला जर त्याचे अकाउंट्सवरती जाऊन बघायचं असेल तर इंस्टाग्रामला त्याचं पेज आहे आणि त्या इंस्टाग्रामला पेज आहे prasad tamdar, मराठीमधून जर तुम्ही ते टाकलं तर तुम्हाला पटकन येईल.
आणि वरती स्वामी समर्थ महाराजांचं काहीतरी त्यांनी नाव दिलं आहे आयडीला, 50-52 हजार त्याचे काहीतरी फॉलोअर्स आहेत, तुम्हाला ते पेज मिळेल. त्याच्या पेजवरती जाऊन जर तुम्ही स्क्रोल केलं तर असे असे भयानक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, फार भयानक आहेत. म्हणजे पुरुषांना त्या एका थाळीमध्ये घेऊन बसवणार, त्यांना चंदनाने आंघोळ घालणार, त्यांना पूर्ण घासून चोळून आंघोळ घालणार, त्यांना पूर्ण पुसून काढणार. हेच प्रकार त्यांनी महिलांसोबत देखील केलेत आणि काही बंद खोलीमध्ये नाही केले नाही तर उघड्यावरती केलेत. पण मी ते व्हिडिओ जाणून बुजून टाकत नाही, कारण आपण एक जबाबदार चॅनल आहे. तुम्हाला जर जाऊन बघायचं असेल तर इंस्टाग्रामला त्याचे अकाउंट चेक करा, तुमचं डोकं देखील फिरेल, इतकी भयानक गोष्टी त्याच्यामध्ये. बहीण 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 मुलगी म्हणा किंवा मुलगी मानतात ते. एक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल, त्या व्हिडिओमध्ये असं दिसतंय की एका कुठेतरी घरामध्ये तो बसला आहे आणि बऱ्याचपैकी महिला त्या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी कोणतरी नवीन भक्त येतात महिला, आणि त्या आल्या आले त्या बाबाच्या गळ्यामध्ये पडतात आणि तो बाबा असा घेऊन तो बसलेला आहे. तो व्हिडिओ बघा तुम्ही, भरपूर अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला त्या अकाउंटला मिळतील. परंतु हा बाबा झाला कसा प्रसाद? म्हणजे CAचं शिक्षण घेत असणारा प्रसादला अचानक असं का वाटलं की बाबा व्हावं मला? आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण समजून घेऊया. फार विषय अगोदर जातो. म्हणजे प्रसाद तामदारचा वडील भीमराव तामदार हा व्यक्ती प्रोफेशन म्हणजे काम ह्याचं मंडप टाकायचं काम होतं, म्हणजे इव्हेंटला कार्यक्रमांना हा मंडप टाकायचा. अचानक त्याला स्वामी समर्थ महाराजांची कृपा प्राप्त झाली असा भास झाला आणि म्हणून त्यांनी मठ सुरू केला स्वतःच्या घरातूनच. मठ सुरू केल्यानंतर ज्यावेळेला हा मठ सुरू होता त्यावेळेला हा प्रसाद CAचं शिक्षण घेत होता. मठ सुरू केल्यानंतर हळूहळू हळूहळू गर्दीच्या ठिकाणी असल्या कारणामुळे लोकं येत होती, लोकं वाढली, मठाचा विस्तार वाढला, मठ मोठा झाला आणि हा CAचं शिक्षण घेत असणाऱ्या प्रसादला वाटायला लागलं की आता आपण पप्पाच्या बिझनेसमध्ये लक्ष द्यावं, मंडपाच्या बिझनेसमध्ये नाही, या बिझनेसमध्ये. मग ह्या पट्ट्याने काय केलं, CAचं शिक्षण सोडलं आणि मठाचा व्यवस्थापक म्हणून सांभाळायला लागला सगळा. त्याचा जो बाप होता भीमराव तामदार हा अध्यक्ष आहे त्या संस्थेचा आणि prasad tamdar हा व्यवस्थापक आहे. सांभाळत असताना सांभाळत असताना अचानक त्याला असं वाटायला लागलं की नाही नाही, भक्त फार यायला लागलेत आणि आपण आता बाबा बनलं पाहिजे. ह्यानी पट्ट्याने दाढी वाढवायला चालू केली, दाढी वाढवली, गळ्यामध्ये माळा घातल्या, ते कपाळावरती गंध लावायला चालू केले आणि मग त्याच्याकडे भक्त दर गुरुवारी यायला सुरुवात झाली. आपापले तो दरबार देखील भरवायला लागला भक्तांसाठी. आणि मग हा सांगायचा भक्तांना असं करा, तसं करा, हे करा, ते करा, जे बाकीचे सांगतात तसे. ह्यांनी एक्स्ट्रा ॲडव्हान्समध्ये काय केलं माहिती आहे का, ह्याची विकृती याची किती वाईट होती तुम्ही बघा.
की हा एक तर समलिंगी होता, पुरुषांबद्दल याला जास्त आकर्षण होतं, त्यामुळं हा पुरुषांच्या अत्यंत जवळ जाणं, त्यांना गोंजारणं, नंतर त्यांनी तर ते आंघोळ घालायचं काम सुरू केलं. ते एक मोठा हे करायचा मध्ये त्याच्यावरती चंदनाने एखाद्या पुरुषाला पूर्ण घासून चोळून पूर्ण त्याच्या शरीरावरती हात फिरवून आंघोळ करायचा, याच्यातून त्याला आनंद मिळत होता. नंतर हेच गोष्टी महिलांसोबत देखील तो करू लागला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, थोडाफार शिकला होता, CAचं शिक्षण घेतलेलं. या पठ्ठ्याने काय केलं, एक सॉफ्टवेअर मोबाईल ॲप म्हणा, भक्तांच्या नकळत भक्तांच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलं आणि त्या ॲपद्वारे भक्त काय करतोय, कुठे आहे, त्यांनी काय घातलंय, कोणाशी बोलतोय, काय रात्री बायकोसोबत केलं किंवा नवऱ्यासोबत केलं, त्यांचे प्रायव्हेट क्षणाक्षणाची माहिती त्या ज्या मोबाईल ॲप त्यांच्यामध्ये इन्स्टॉल केलेलं त्या ॲपच्या माध्यमातून त्याचा ॲक्सेस ह्याच्याकडे ठेवला आणि त्या ॲक्सेसच्या माध्यमातून हा बघू लागला. मग कदाचित भक्ताला फोन करायचा, हां तू सोफ्यावरती बसला आहे, तू किचनमध्ये बसला आहे, तू अशा ठिकाणी बसला आहे, तू अशा प्रकारचे कपडे घातले, तू आज हे केलं, तू आज मगाशी हे बोलत होता, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना बोलून दाखवायचं, जेणेकरून त्यांना असं वाटेल की बाबा किती अंतर्यामी आहे, किती अंतर्मनातला हा ओळखणारा बाबा आहे. आणि ते तिकडे भक्त नाचून नाचून खुश व्हायचे. आणि हा पट्ट्या त्या मोबाईलच्या ॲपमध्ये जे ॲप इन्स्टॉल केलेलं त्याच्या माध्यमातून त्याला या सगळ्या गोष्टी कळायच्या आणि तो म्हणजे अशा प्रकारचा गैरफायदा घ्यायचा ह्या भक्तांचा. बरं, एवढ्यावरती हा थांबला नाही. ह्याचं बिंग कधी फुटलं ते फार इंटरेस्टिंग आहे. पुण्यातल्या देहूरोड परिसरामध्ये एक बांधकाम व्यावसायिक आहे, तो आर्थिक कर्जाच्या समस्येमध्ये अडकला होता आणि त्याला मार्ग मिळत नव्हता, म्हणून तो हा या बाबाकडे गेला, प्रसाद तामदारकडे. त्यांनी त्या व्यावसायिकाचं सगळं समस्या ऐकून घेतली, त्याला काय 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 सांगितलं. मग त्याच्यानंतर त्याच्यासोबत त्यांनी समलिंगी संबंध देखील प्रस्थापित केले बऱ्याच वेळा, कधी कधी त्याचं जे आश्रम आहे त्या आश्रमाच्या वरच्या घरामध्ये. आणि नंतर त्याची इच्छा एवढी वाढली, अशा प्रकारची वाढली की त्यांनी त्याला असं सांगितलं की तू ये इथं, आपण तुझ्या सगळं प्रॉब्लेम सॉल्व करू. आणि नंतर तो आला, त्याला सांगितलं की तू ध्यान करायला बस, पण ध्यान करायच्या आधी पूर्ण शरीरावरती कपडा नाही पाहिजे, फक्त एक शाल वगैरे असते तेवढी गुंडाळ. आणि ज्या वेळेला तो ध्यान करायला बसला त्याच्या आधी त्याला सांगितलेलं की 2 दिवस तू फक्त 3 तास झोपायचं. आणि याची झोप झाली नसल्यामुळे हा ध्यान करायला बसला. ध्यान करायला बसल्यानंतर पटकन याला थोड्या वेळामध्ये झोप लागली. झोप लागल्यानंतर या प्रसाद तामदारनी त्याच्यासोबत अश्लील चाळे करायला सुरुवात केली. ज्या वेळेला त्याला जाग आली अचानक एका वेगळ्या विशिष्ट अवस्थेत असताना, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मी तुझ्या आतमधला जो काही दोष आहे, तुझ्या आतमधली जी काही समस्या आहे ती मी माझ्यामध्ये घेतोय. म्हणजे किती बालिश ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्याच्यातनं सगळ्यांना कळेल. बरं, हा एवढ्यावर थांबला नाही, याच्यावरती आणखी बऱ्याच वेळा त्यांचं झालं शरीर संबंध. असे भरपूर लोक आहेत, कारण 10 ते 15 लोकांनी तक्रार करणारी पुढं आलेले आहेत, जे पुरुष आहेत, ज्यांचं असं म्हणणं आहे की या बाबाने आमच्यासोबत देखील अशा प्रकारचा आमचा शारीरिक छळ केला आहे. पुरुषांनी असं सांगितलं, कंप्लेंट केली या बाबाच्या विरोधात, Prasad tamdarच्या विरोधात. त्याच्यानंतर बिंग कधी फुटलं तुम्हाला सांगतो. ह्याला सांगितलं त्या व्यावसायिकाला की आधी त्यांनी एका फेक अकाउंट बनवलं आणि त्या फेक अकाउंट बनवून एक महिला बनवून त्या व्यावसायिकाशी बोलायला लागला. त्याला सांगितलं की तुझं उघडे नागडे फोटो पाठव वगैरे, परंतु त्यांनी तसं काही केलं नाही, तो प्लॅन त्याचा फसला. त्याच्यानंतर या पट्ट्याने सांगितलं की तुला जर ह्या समस्येतनं बाहेर पडायचं असेल तर एका वेश्येसोबत तुला संबंध ठेवायला लागतील, पण अट अशी आहे की त्या वेश्येसोबत संबंध ठेवताना तुला मोबाईल एका विशिष्ट अँगलमध्ये उभा करून ठेवावा लागेल. म्हणजे तुम्हाला मी मागे सांगितलं त्याने एक ॲप टाकलेलं, तसं त्या व्यावसायिकाने केलं. त्याने एका हॉटेलला त्या वेश्येला बोलवलं, तिच्यासोबत शरीरसंबंध प्रस्थापित केले आणि शरीरसंबंध प्रस्थापित करायच्या अगोदर त्यांनी मोबाईल त्यांच्या बेडवरती बेडच्या दिशेने अँगल करून उभा केला आणि या Prasad tamdarनी ते सगळे क्षण त्याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करून ठेवले, बघितले लाईव्ह. ह्याचं बिंग फुटलं कधी, त्या व्यावसायिकाचं आणखी एक नातेवाईक आहे, त्या नातेवाईकासोबत असं केलं. परंतु भरपूर गोष्टी त्यांनी बघितल्यानंतर ह्या व्यावसायिकाचा मोबाईल गरम होऊ लागला, कारण ते ॲप कंटिन्यू चालू होतं, कंटिन्यू त्याच्या संदर्भातली माहिती त्याला पोचवत होतं आणि अचानक मोबाईल त्याचा गरम होऊ लागला आणि एक दिवस त्याला मेमरी फुल झाली असा मॅसेज आला आणि मॅसेज असा का आला म्हणून त्यांनी मोबाईल दुकानाकडे तो मोबाईल घेऊन गेला. त्याच्यानंतर कळलं की त्या मोबाईलमध्ये एक ॲप डाउनलोड करून ठेवलेलं आहे, इन्स्टॉल करून ठेवलेलं आहे आणि ते ॲप अशा अशा प्रकारची माहिती त्या व्यक्तीला देते. मग त्याच्यानंतर या व्यावसायिकानं तक्रार दाखल केली पोलिसांमध्ये, याच्या नातेवाईकाने आणि त्या व्यावसायिकानं. त्याच्यानंतर मग ह्या Prasad tamdarला पोलिसांनी अटक केली. हा सगळा घटनाक्रम आहे. आता मुळात असा विषय की तुम्ही जर याचे व्हिडिओ बघितले सोशल मीडियाच्या त्या इंस्टाग्रामच्या अकाउंटवरती येते, फार भयानक आहेत. म्हणजे भक्त एवढी पागल आहेत त्याच्यासाठी की कळत नाही की हे लोक इतके काय म्हणू आपण यांना, म्हणजे यांना एवढी अक्कल नाही आहे की हा व्यक्ती एकेकाळी CAचा अभ्यास करत असताना आपण म्हणून चला धर्माचा अभ्यास करत होता, त्याला सिद्धी प्राप्त झाली, त्या गोष्टी वेगळ्या आहेत. शालेय शिक्षण घेत असणाऱ्या विद्यार्थ्यांनी अचानक दाढी वाढवली, दाढी वाढवल्यानंतर माळा घालायला चालू केल्या आणि तो बाबा झाला. एवढी सिंपल गोष्ट आहे. परंतु ते कुठल्याही गोष्टीचा विचार करणारे नाही आहेत भक्त. त्यांना कितीही अशा प्रकारच्या घटना समोर आल्या तरीही अशा बाबांवरती ते विश्वास ठेवतात आणि वारंवार त्यांची फसवणूक केली जाते. आता याच्यामध्ये गंभीर गोष्ट अशी आहे की या बाबांनी फक्त पुरुषांसोबत शरीरसंबंध ठेवलेत की महिलांना देखील याच्यामध्ये जाळ्यात अडकवले, हा पोलीस तपास करतील.
परंतु अशा बाबांच्या संदर्भामध्ये भक्तांनी देखील अवेअरनेस होणं फार गरजेचं आहे. अशा बाबांपर्यंत पोहोचणं, अशा दर्ग्यामध्ये जाणं, अशा बाकीच्या त्या हकीम बिकीम आहेत अशा लोकांकडे जाणं जरा टाळा. 21व्या शतकात आपण जगतोय. तुम्ही केलेलं कर्म तुम्हाला फेडल्याशिवाय तुमच्या पाठीमागची साडेसाती जाणार नाही. त्यामुळे इमानदारीनं काम करा, स्पष्ट कुठल्याही लोकांना फसवताना काम करू नका. तुम्ही धर्माने चाला, तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची गरजच नाही. तुम्ही बोकडं कापताय कपा कचा कचा आणि तुमच्याकडं नंतर संकट आलं की तुम्ही अशा बाबांकडे पळताय. मग अशाच प्रकारच्या घटना घडणार नाही तर दुसरं काय. यांनी मठाचं नाव दिले ब्रह्मांड नायक मठ. माझं म्हणणं आहे, विनंती आहे, स्वामी समर्थ महाराजांचे जे काही भक्त आहेत, जे कथेला जातात, जे बैठकीला जातात, त्यांनी ह्याच्या विरोधामध्ये तक्रार करा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये, कारण यांनी स्वामी समर्थ महाराजांचं नाव बदनाम केले, स्वामी समर्थ महाराजांचं मठाला नाव दिल्याने अशा प्रकारच्या विकृत गोष्टी हा prasad tamdar हा नावाचा व्यक्ती करतोय. ह्याच्यावरती कुठली कारवाई झाली पाहिजे, तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि अशा प्रकारचे जे भोंदू बाबा आहेत, हे जे भक्त यांच्या पाठीशी पळतात, त्या भक्तांना तुमचं काय सांगणं आहे? तुमच्या आजूबाजूला देखील असा कुठला भोंदू बाबा असेल तर त्याचा देखील हा विषय आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी या व्हिडिओला लाईक करा आणि पाठवा लोकांना, जरा जागृत होऊ द्या या सगळ्या गोष्टीमध्ये. अशा प्रकारचे भोंदू बाबां कशा प्रकारची कामं करतात, कशा प्रकारे अंतर्मनातल्या सगळ्या गोष्टी सांगतात, हे तुमच्या आजूबाजूच्या सगळ्या नातेवाईकांना कळलं पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ शेअर करा त्यांना. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. बाकी जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.